नमस्कार, Solapur Times news आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर या ठिकाणी आपण मोहोळ तालुक्यातील सोहाळे या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी संत ज्ञानेश्वर प्रशालेची इयत्ता 10वीची बॅच जी 2003-4 या <clears throat> वर्षामध्ये होती आणि त्यांचा या ठिकाणी स्नेहमेळावा संपन्न होतोय. सर्व विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत, विद्यार्थिनी आहेत आणि असं असताना त्यांच्या भावना काय आहेत हे जाणून घेऊयात आपल्या Solapur Times न्यूजच्या या स्पेशल ग्राउंड रिपोर्टमध्ये. चला तर मग आपण त्यांच्याकडे जाऊयात, काय भावना आहेत त्यांच्या एकंदरीत जाणून घेऊयात. इतक्या वर्षांनी तुम्ही एकत्रित येत आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटते. आम्ही 20 वर्षानं आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत आणि हा आनंदाचा क्षण तर आहेच, त्याचबरोबर या आठवणी सगळ्यांच्या लक्षात राहणाऱ्या अशा देखील आहेत. आमच्यातलेच काही मित्रमैत्रिणी वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे देखील आहेत, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय असतील, हे आपल्यातीलच आहेत. यांच्या भेटी व्हाव्या, जुन्या आठवणींना उजाळा मिळावा अशा हेतून या मेळाव्याचं आयोजन केलं आहे. आता आम्ही या ठिकाणी 2004च्या बॅचमधील सर्व विद्यार्थी जमलेलो आहोत. या सर्व मित्रमैत्रिणींना भेटून आनंद खूप होतोय, एवढंच मी या क्षणी म्हणेन.
तुम्ही कुठून आलात?
मी कोल्हापूरवरून आले.
अरे वा वा. काय सांगाल, काय भावना आहेत या पुढे, कसं वाटतंय एवढ्या वर्षांनी?
मी पण कोल्हापूरहूनच आलेले आहे आणि ह्या कार्यक्रमाचं पूर्णपणे नियोजन मी केलंय. म्हणजे पडद्यामागची जी भूमिका असते ती मी केली आहे.
कधी ठरवलं?
मी जवळजवळ 2 वर्ष झालंय कार्यक्रमाचं नियोजन करते आणि त्याला मला यश आलेलं आहे, पूर्णपणे यश आलेलं आहे. फक्त म्हणजे एक मैत्रीण आले नाही, त्याचं जरा थोडंसं वाईट वाटतंय, परंतु हे सगळे आले ते की नाही अगदी मन भरून, जसं आपण म्हणतोय की नाही नदीला पूर आलाय, तशा पद्धतीने आम्हाला आनंद झालेला आहे सगळ्यांना.
निश्चितपणे भावना अतिशय ओसंडून वाहत आहेत. कार्यक्रमाचं नियोजन ठरल्यानंतर घरी वगैरे कसा प्रतिसाद होता? का नको, काय करायचं आहे?
नाही नाही, घरच्यांचा खूप छान प्रतिसाद होता, त्यामुळे तरी इथपर्यंत येण्याची परवानगी दिली त्यांनी.
म्हणले नाहीत का?
हा.
काय सांगाल?
खूप चांगलं वाटतंय. शाळेतील सगळ्या मित्रमैत्रिणी भेटलो आम्ही, त्यामुळे खूप चांगलं वाटायला लागलंय. एवढ्या 20 वर्षातून आमची भेट होते, त्यामुळे खूप चांगला आनंद वाटायला लागलाय.
पुन्हा कार्यक्रम झाल्यावर पुन्हा पण याल का?
हो, येणार की.
कसं वाटतंय?
छान वाटतंय.
सगळ्यांना भेटून खरंच खूप आनंद होतोय. इतक्या वर्षाने भेटतायत सगळेजण आणि विश्वास बसत नाहीये. ज्यांचं डेअरिंग नव्हतं त्यांचं डेअरिंग वाढलंय <laughs> आणि ज्यांचं डेअरिंग होतं ते खूप लाजाळू झालेत. त्यामुळं छान वाटतंय सगळ्यांचं पाहून यायचं एकंदरीत.
एवढ्या वर्षातून.
2003-4च्या बॅचचे आम्ही विद्यार्थी आहेत सगळे आणि सगळे जवळजवळ 10 वर्षापासून आमचा संपर्क नव्हता, पण सरिता जगताप यांनी खूप प्रयत्न करून सगळ्यांना एकत्र आणलेला आहे. त्यांचे प्रथमतः मी आभार मानते. आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळतोय एकतर, म्हणजे त्या 10 वर्ष मागे जाऊन तेव्हाच्या ज्या आठवणी होत्या त्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत आणि ते जीवन ते काय असतं ते ते समोर अगदी चित्रपटासारखं समोर येते आणि खूप छान वाटतं या कार्यक्रमाला म्हणजे अटेंड राहून.
इयत्ता 10वीला कोण प्रथम क्रमांक आलतं, कोण असं माहित आहे? आहेत का ते?
वैशाली जगताप आणि ज्योती किरण जगताप.
तुम्ही कुठून आलात?
मी पंढरपूरून आले.
अरे वा वा, म्हणजे खरं तर या ठिकाणी बघू शकता की पुणे, कोल्हापूर असेल, इतर बाहेरच्या शहरामध्ये असून सुद्धा सर्वजण एकत्रित या ठिकाणी आलेले आहेत. काय कसं वाटतंय?
खूप आनंद झालेला आहे. इतक्या वर्षांनी मैत्रिणी, एकतर मी खूप मला खंत वाटायची की इतके वर्ष झाले, इतके चेहरे जगात आपण भेटतो पण मैत्रिणी कुठेच नाही भेटत. जेव्हा सरिताने सगळ्यांबरोबर कॉन्टॅक्ट घेतला तेव्हा पहिल्यांदा मुलींना बोलताना अक्षरशः इतकं गहिवरून आलेलं, ते वाटायचं असं परत ते सगळं शाळेतले दिवस परत एकदा चेहऱ्यासमोरून गेले, परत ते दिवस येतील का असं वाटून इतकं म्हणजे आज तर खूप आनंद झाला.
शाळेच्या प्रांगणामध्ये तुम्ही आहे, तेव्हा दहावीला किंवा नववीला काय काय आठवणी होत्या ते आठवायला लागलेत का?
हो हो, खूप.
का विसरून गेला?
नाही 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 नाही, अजिबात नाही.
कसं आठवतंय ना सगळं?
हो, आठवते की खो खो कबड्डी खेळामध्ये सर्वजण खेळायचे सगळेजण. हां, आणि आज सगळेजण जमल्यामुळे खूप आनंद व्हायला लागले.
तुम्ही आधी सोहळ्याचे?
हा, नाही, पुळूचे. आधीचे सोहळ्याचे सासर पुळूच. हा.
काय सांगाल?
हॅलो, मी काय यांच्या ह्याच्यातली नाही, मी अंगणवाडी सेविका. ही मूळ पाया माझा असल्यामुळे ही सगळ्या दहावीपर्यंत पोहोचल्या.
तरी पण ह्यांच्याकडे बघून भारी वाटत
भारी वाटलं, आनंद
आहे. निश्चितपणे आपण बघू शकता की सर्व विद्यार्थ्यांच्या जे त्या बॅच मधील होते त्यांचा उत्साह या ठिकाणी ओसंडून वाहत आहे. ज्ञानेश्वर प्रशालेतील इतरही काही विद्यार्थी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. इतक्या वर्षांनी एकत्रित येत आहे, कसं काय भावना आहे?
एक नंबर, असं दुर्मिळ योग, दुग्ध शर्करा योग मानता येईल ह्याला. एकदम छान वाटतंय. अगदी मनात साठवलेल्या आठवणी मोकळं करण्याचा हा टाइम खरा.
काय भावना आहेत, कसं सांग?
खूप छानच वाटतंय, सर्वजण आज एकत्र आले, जवळजवळ 20 वर्षानंतर सगळे एकत्र आलेले आहेत आज, त्यामुळे खूपच छान वाटतंय. जसं दहावीच्या वर्गात पहिलं वाटत होतं तसंच आज वाटायला लागले सगळे एकत्र आल्यामुळे.
निश्चितपणे जुन्या आठवणींना उजाळा मिळतोय का?
हो.
आठवते का पाठीमागचं?
कोण बोलत आहे बघ, काय तुला काय सांगायचं?
काय सांगाल?
खूप छान वाटतंय आज एकत्र येऊन.
कुठून आलात?
इथं गावात होता.
राहायला कुठं आहे आणि कसं वाटतंय आज?
आज म्हणजे पहिल्यांदा शाळेत आल्याने वाटायला, लग्न झाल्यानंतर ना.
सर लोक पण आले तुमचे, मग त्यांना बघून ते वर्गातील दिवस आठवतात का?
पुरेपूर आठवत आहेत. आणखीन असं वाटतं की 20 वर्षानंतर आणखी पुन्हा एकदा शाळा नव्यानं भरली. त्याच्यामुळे पालकत्वाच्या कोट्यातून आणि मुलींच्या बाबतीत झालं तर मातृत्वाच्या कोट्यातून आणि आमच्या बाबतीत झालं तर पितृत्वाच्या कोट्यातून आम्ही पुन्हा एकदा जोमानं पुन्हा ह्या शाळेत नव्यानं 20 वर्षांनी पुन्हा एकदा बसतो, याचा खूप मोठा आनंद आहे आम्हाला. त्याच्यामुळे खूप छान वाटते.
सरांचा आदर तेव्हा कसा होता, आता पण तसंच आहे?
2001-2 ते 2003-4 या ज्या शैक्षणिक कोट्यामध्ये जसं आमच्यासोबत ती प्रतिमा होते तशीच इथून पुढे राहणार आहे. त्याच्यामुळं आदर हा कायम त्या जागेवर असेल, त्याची पातळी वर खाली होणार नाही.
निश्चितपणे भरभरून प्रतिसाद देत आहात. शेवटची प्रतिक्रिया तुमची काय सांगाल आणि कसा रिस्पॉन्स आहे सर्वांचा?
आमच्या म्हणजे सगळ्यात शिक्षक म्हणलं तर जाधव सर हे एकदम स्ट्रिक्ट आणि ते मॅथ्स शिकवणार होते. आज पहिल्यांदा आल्यानंतर त्यांचं पाय जेव्हा हाताला लावून घेतलं त्यावेळेस असं वाटलं की आपलं आयुष्य एकदम त्यांच्यामुळे आमचं सुधरत गेले. कारण मी एक इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे, त्यांचा जो कच्चा बेस होता आमचा तो पूर्ण पक्का करून घेण्याचं काम त्यांनी करून घेतलं होतं. त्यामुळे एकदम असं वाटतंय की आज ह्याच्यापेक्षा दुसरा कुठलाही क्षण नाही. दहावीचे जे विद्यार्थी एकत्र आलो आम्ही तर एकदम खूप आनंदात वाटतंय आम्हाला सर्व. धन्यवाद.
निश्चितपणे सर्वांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलो. होणारा उत्साह किंवा जुन्या आठवणींना जो उजाळा मिळतोय असं सर्वजण सांगत आहेत आणि निश्चितपणे अशा पद्धतीने एकत्रित आल्यानंतर मिळणारा आनंद हाही वेगळाच असतोय. कारण प्रत्येकांचं घर, संसार, शिक्षण, लेकरं, मुलं बाळ असेल या सर्वांच्या व्यस्त कार्यक्रमातून ही वेळ काढून सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी अगदी थोडाच वेळात चालू होईल. आपण तो देखील कार्यक्रम सोलापूर टाइम्सच्या माध्यमातून live दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कॅमेरामॅन महबूबसह विजय पुजारी, Solapur Times, सोहाळे. नमस्कार, Solapur Times न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. खरं तर या ठिकाणी आपण मोहोळ तालुक्यातील सोहाळे या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी इयत्ता 10वीचा 2003 आणि 4चा बॅच यांचा या ठिकाणी स्नेहमेळावा संपन्न होतोय. विद्यार्थी मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत. त्यांच्या काय भावना आहेत ते आपण एकंदरीत जाणून घेऊयात. सर्वप्रथम तुमच्याकडे येतो. <clears throat> इतक्या वर्षांनी एकत्रित भेटताय, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय. आणि 20 वर्ष जवळजवळ आता 2004 ते 2024 म्हणजे 20 वर्षाचा काळ गेलेला आहे. त्याच्यामध्ये परत भेटलं एक म्हणजे मुलांना आधी कधीच भेटलो नव्हतो आम्ही. कोण व्यवसायाने, कोण नोकरीद्वारे, कोण याच्याद्वारे बाहेर गेले, परंतु आज यात्रेनिमित्त म्हणा किंवा स्नेहमेळानिमित्त म्हणून सगळे एकत्र जमा झालेले आहे आणि खूप आनंद आहे की सगळ्यांना पुन्हा एकदा बघायला भेटलं 20 वर्षानंतर. कारण कुणालाही भेटलं बघितलं नव्हतं, कधी भेटायचे कधी नाही, परंतु आज 20 वर्षानंतर भेटल्यामुळे खूप आनंद आहे सगळ्यांसाठी.
काय भावना, काय सांगाल?
नाही नाही, बरं, खूप आनंद आज होतोय आम्हाला. आता आमचे शरद अवताडे म्हणा, नारायण जास्त पुढाकार हे केलं काम. मुकेश जगतापनं नाही नाही म्हणला, पण आले शेवटी मुकेश जगताप पण.
आपण मुकेश जगताप यांच्याकडे जाऊयात. एक मिनिट थांबवतो. कधी नियोजन कधी झालं आणि कसं ठरलं हे कार्यक्रमाचं एकंदरीत?
नियोजन अचानक झालं. नियोजनाचे सर्वे सर्वा शरद अवताडे आणि नारायण कोडक, एकनाथ जगताप यांनी केलं. चांगल्या प्रकारे नियोजन केलं आणि कार्यक्रम खूप छान वाटलं. खूप दिवसांनी सर्व दोस्त भेटले, पहिल्यासारखा माहोल तयार झाला, तीच खोड्या, तीच सगळं, अतिशय चांगलं वाटलं.
पहिल्यांदाच हा कार्यक्रम झाला का याच्या आधी झालेला आहे?
याच्या आधी आमच्या बॅचचा नाही झालेला, हा इतर बॅचचं झालं. तर दहावीचं जसं निर्णायक असतं वर्ष, तसं दोस्तीचं बी निर्णायक वर्ष दहावीचं आहे. दहावीतली सर्व मित्र लक्षात राहते ती, पण इतर परत किती मित्र मिळतील परंतु ती एवढी लक्षात राहत नाही. ती दहावीच्या मित्रांना विसरू शकत नाही. एकदम अनमोल क्षण आहे आमच्यासाठी, अगदी आनंदाचा क्षण आहे.
तुम्हाला शेवटचा प्रश्न, तुम्हाला वाटतंय का की बाबा हे असं एकत्रित यायला उशीर झाला किंवा खूप वर्ष लागले?
नाही, जेवढा उशीर सब्र का फल मिठा म्हणल्यासारखं आम्हाला अगदी ओढ लागली एकत्र येण्याची.
निश्चितपणे जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी या ठिकाणी आहेत. आणखी बोला, काय म्हणताय,
नाही बोलायला लागतंय ना.
आज भावना खूप भारी आहेत किंवा इमोशन्स जे आहेत ते पुन्हा एकदा आम्हाला असं वाटलं की दहावीचा वर्ग भरलेला आहे आणि या ठिकाणी जे सर्व आले उत्साहाने आलेत आणि त्याच उमेदीनं आणि त्याच मनाने एकत्र आलो, खूप छान वाटलं.
कसं भावना काय आहे? जुन्या आठवणींना उजाळा मिळतोय,
उजाळा मिळाला आम्हाला.
काय भावना आहे ती कसं सांगाल एकंदरीत?
आज आतापर्यंत आईच्या कुशीत होतो, आता सरांच्या सहवासात यावं, गुरूंच्या सहवासात यावं म्हणून कार्यक्रमाचं नियोजन ठेवलं. कार्यक्रम सक्सेस होण्यासाठी सर्व विद्यार्थी आले, सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी सर्व आलेले आहेत.
कधी ठरवलं कार्यक्रमाचं नियोजन?
कार्यक्रमाचं नियोजन 4 महिन्यापूर्वी चालू आहे. त्या दिवसापासून 4 महिने आम्ही आज कष्ट करतोय या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आणि आज सर्वजण आले, सगळ्यांचं भेट झाली, त्याबद्दल सगळ्यांचं त्या ठिकाणी आनंद वाटला. एवढा आनंद वाटला की आपण लहानपणी पहिली बालवाडीत जसं होतो तेवढा आनंद आज या ठिकाणी आज वाटतोय.
याच्या पुढे असा कार्यक्रम पुन्हा पुढच्या वर्षी वगैरे घ्यावं वाटतंय किंवा
प्रत्येक वर्षी कार्यक्रम घ्या वाटतोय आणि तो शक्य करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, कारण आम्ही आमच्या शाळेला, आमच्या गुरूंना कधीसुद्धा विसरणार नाही.
शक्य?
एवढं त्यांनी आम्हाला योगदान दिलेलं आहे, तेवढं आम्हाला त्यांनी शिक्षा दिलेली आहे, शिक्षण दिलेलं आहे, आमच्यावर संस्कार केलेले आहेत. ते संस्कार आम्ही कधीसुद्धा विसरू शकत नाही.
तेव्हा शिकवायला असणारे सर्व शिक्षक आज येणार आहेत का?
हा, येणार, सर्व शिक्षक आज येणार आहेत, आलेले आहेत.
निश्चितपणे कसं वाटतंय वातावरण?
वातावरण अगदी खूप मस्त असं वाटतंय की ज्यावेळेस आम्ही दहावीमध्ये शिकत होतो त्यावेळेस जे आमचे सगळे खोडकर मित्र सगळे होते, तसंच आज वातावरण वाटतं. हा कार्यक्रम अतिशय उत्तम, म्हणजे जुन्या प्रकारे ज्या पद्धतीने आम्ही आनंद घेत होतो त्याचप्रमाणे आज आम्हाला आनंद मिळतोय, त्याबद्दल धन्यवाद. सगळेजण आम्ही एकत्र आलोय, सगळ्यांच्या पुढाकारांनी एकत्र येऊन हे काय पार पाडतोय आम्ही, त्यामुळे धन्यवाद.
अनेक लांब लांबहून पण आले असतील.
हो, लांब लांबून, मी तर मुंबईवरून येतो, पुण्याहून, बाकी सगळे जिथं जिथं व्यवसायानिमित्त, कोण नोकरीसाठी, कोण कुठं कोण कुठं, सगळे बाहेर आहेत, पण आज ह्या कार्यक्रमासाठी सगळे गोळा झालेले आहेत.
निश्चितपणे मुंबईवरून खास आलेले आहेत, विशेष कौतुक आहेच. तुम्ही कुठे राहता?
मी इथे सोहळ्यातच राहतो.
नियोजनात सकाळपासून बघतोय पुढे पुढाकार आहे.
हा, सकाळपासून नियोजन हे बघतोय, सगळं बघतोय, पण हा क्षण येणं मुश्किल आहे. सगळं गोळा करणं, बोलणं, सगळ्याला बोलवणं, ह्यात तांत्रिक अडचणी सुद्धा येते त्या, तरी सुद्धा प्रेस करून पुन्हा पुन्हा फोन करून सगळ्यांना मित्रांना गोळा करणं, बोलवणं, सगळं हा क्षण येत नाही, पुन्हा पुन्हा येत नाही.
निश्चितपणे हा क्षण पुन्हा येणं अशक्य असतोय आणि एकंदरीत असं अशा पद्धतीने एकत्रित आल्यामुळे होणारा आनंद साहजिक आहे.
हा.
असा कार्यक्रम पुन्हा पण घ्याल?
हो, नक्की घेऊ, नक्की घेऊ. हा.
व्हॉट्सअपचा ग्रुप वगैरे तुम्ही बनवला असेल?
बनवलाय, सगळ्या क्लासमेट कट्टा म्हणून बनवलेला आहे मस्त.
विशेष काय अडचणी आल्या तुम्हाला?
काय ना अडचणी काय नाही, सगळ्यांचा उत्साह होता, करायचा करायचा म्हणल्यानंतर मग करूया म्हटले.
सगळ्यांचा उत्साह होता.
काय सगळे कोण नको म्हणलंच नाही कोण. हा, सगळेजण कबूल झाले, करूया म्हणलं, ठीक आहे.
त्याच्यामुळे नियोजन पण करायला वाटलं असेल.
नियोजन, हा, नियोजन वगैरे झालं मस्त.